न्यूडिटी अर्थात नग्नता हा असा विषय आहे ज्यावर समाजात, माफ करा, सभ्य समाजात बोलणं शक्यतो टाळलं जातं. पण एकांतात न्यूड किंवा अडल्ट व्हिडिओ पाहणं हे कोणीही टाळत नाही. आजकालची पिढी जरा जास्तच ॲडव्हान्स झाली आहे, ती एकांताची देखील वाट बघत नाही, कुठेही सुरू होतात. जाऊ द्या, त्यावर कधीतरी बोलूया. आजचा आपला विषय आहे zara dar, एक अशी मुलगी जिनं पी एच डीचं शिक्षण सोडून अडल्ट व्हिडिओज बनवणं सुरू केलंय. त्यामुळे सध्या कोणतीही सोशल मीडिया साईट असो, यूट्यूब असो किंवा तसल्या वेबसाईट, zara dar ही ट्रेंडिंगवर आहे. पण PHD करणारी zara dar या व्यवसायात कशी वळाली बरं? त्यामागची कारणं काय आहेत? तसंच झारा डारची हिस्ट्री काय आहे? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. अमेरिकेचं टेक्सास, याच टेक्सास शहरामध्ये पाकिस्तानी मूळची zara dar हिचा जन्म झाला. आता तिचं मूळ पाकिस्तानी असण्यावर बरेच मतमतांतर आहेत. तिने स्वतः देखील हे स्पष्ट केलंय की मी मिक्स मूळची आहे, म्हणजे तिचे पूर्वज स्पॅनिश, अमेरिकन, भारतीय आणि पाकिस्तानी अशा मूळचे होते. त्यामुळे ती स्वतःला पाकिस्तानी म्हणून घेत नाही. असो, गेल्या दोन वर्षांपासून zara dar ही टेक्सासमध्ये पी एच डीची तयारी करत होती. त्याशिवाय तिनं स्वतःचं यूट्यूब चॅनल देखील सुरू केलं होतं, ज्यामध्ये ती टेक्नॉलॉजी, विज्ञान आणि गणिताचे काही व्हिडिओज अपलोड करत होती. तिचे जवळपास दीड लाखांवर सबस्क्रायबर्स देखील होते. पण झालं असं की तिला एका मैत्रिणीने सांगितलं की मी पैशाच्या टंचाईमुळे पी एच डीचं शिक्षण सोडलं आणि अडल्ट इंडस्ट्रीकडे वळाले. अडल्ट इंडस्ट्रीमध्ये चांगले पैसे मिळतात हे झाराला तिच्या मैत्रिणीकडून कळालं. पैसे कमवण्यासाठी ती यूट्यूबवर व्हिडिओज टाकायची. यूट्यूब तिला दहा लाख व्हिडिओजच्या पाठीमागे फक्त दहा हजार रुपये द्यायचं आणि इतक्याने झाराचं भागत नव्हतं. त्यामुळे मैत्रिणीचा सल्ला ऐकायचा निर्णय तिने घेतला आणि ती OnlyFans नावाच्या ॲपवर व्हिडिओज अपलोड करायला लागली. सुरुवातीला झारानं शिक्षणासंदर्भातलेच व्हिडिओज अपलोड केले, पण नंतरच्या काळात ती अडल्ट व्हिडिओज देखील अपलोड करायला लागली. त्यातून तिला बक्कळ पैसा मिळाला. तिने अवघ्या महिन्याभरात आठ कोटी रुपये कमवले. त्याशिवाय स्वतःच्या घरावर असलेलं लोन आणि एक कार देखील तिने खरेदी केली. यानंतर झाराला समजलं की PHD करून किंवा यूट्यूबवर व्हिडिओज अपलोड करून काही फायदा नाहीये, जे काही पैसे आहेत ते याच इंडस्ट्रीमध्ये आहेत. त्यानुसार तिने बारा डिसेंबर रोजी स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह येत आपल्या सबस्क्रायबर्सशी संवाद साधला आणि आपण आता पी एच डीचं शिक्षण सोडून ओनली फॅन्सवर फुल टाईम मॉडेल म्हणून काम करणार असल्याचं जाहीर करून टाकलं. त्याशिवाय तिने सांगितलं की हा निर्णय घेणं माझ्यासाठी काही सोपं नव्हतं, पण हा निर्णय घेतल्याचा मला काही पश्चाताप देखील नाहीये, असं झारा म्हणाली. तसंच तिने तिच्या OnlyFans ॲपवर होणाऱ्या कमाईबद्दल देखील सांगितलं. OnlyFansवर तिला यूट्यूबपेक्षा तीन पट जास्त पैसे मिळतात. आता हे OnlyFans ॲप आहे तरी काय, हे तुमच्यातल्या बऱ्याच लोकांना माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी या ॲपची माहिती देऊयात.
तर दोन हजार सोळामध्ये भारतात इंटरनेट बूम आलं, पण अमेरिकेसारख्या देशांमध्ये हा काळ सोशल ॲप तयार करण्याचा होता. टीम स्टोकली नावाच्या एका इंजिनियरनं असंच एक सोशल ॲप तयार केलं, ONLYFANS नावाचं. इंस्टाग्रामवर जसे युजर्स असतात तसे ओनली फॅन्सवर सबस्क्रायबर्स होते. शिवाय या ॲपवर सगळ्या प्रकारचा कंटेंट देखील टाकला जायचा. पण दोन हजार वीसमध्ये कोरोना आला आणि कोरोनामुळे लॉकडाऊन. लॉकडाऊनमध्ये सगळी दुनिया घरात कैद होती. सगळेच काहीतरी टाइमपास शोधत होते. त्याशिवाय अडल्ट इंडस्ट्री असो की वेश्या व्यवसाय हे देखील ठप्प पडले होते. मग असं म्हणतात की विदेशात वेश्या व्यवसाय करणाऱ्या काही महिलांनी ओनली फॅन्सवर तसले व्हिडिओज टाकायला सुरुवात केली आणि तेव्हापासून ONLYFANS फक्त तसल्या व्हिडिओजसाठी फेमस झालं. एका रिपोर्टनुसार दोन हजार एकोणीसमध्ये या ॲपवर चार लाख सबस्क्रायबर्स होते, पण दोन हजार तेवीसपर्यंत हे सबस्क्रायबर्स चाळीस लाखांपेक्षा देखील जास्त झालेत. भारतीय क्रिएटर्सबद्दल बोलायचं झालं तर पूनम पांडेंसारखे बरेच भारतीय क्रिएटर्स देखील आपल्याला ओनली फॅन्सवर पाहायला मिळतील. सध्या ओनली फॅन्सवर सर्वाधिक कमावणाऱ्या क्रिएटर्समध्ये ब्राईस ॲडम नावाची क्रिएटर आहे. ती एक्केचाळीस कोटी रुपयांपर्यंत कमावते. ओनली फॅन्सची पॉलिसी पाहिली तर क्रिएटर्सला ऐंशी टक्के आणि कंपनीला वीस टक्के असा कट या ॲपवर ठरलेला आहे. त्याशिवाय क्रिएटर्सच्या रँकिंगनुसार त्यांच्या सबस्क्रिप्शनचे रेट्स आहेत. ते सातशे रुपयापासून ते तीन हजार रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. मधल्या काळात या कंपनीवर बरेच आरोप देखील झाले होते की त्यांनी सेक्स ट्रॅफिकिंग आणि चाइल्ड पॉर्न या गोष्टीला प्रमोट केले, पण त्या आरोपांचं नंतर काहीही झालं नाही. सध्या जगभरात हे ॲप मोठ्या प्रमाणात वापरले जाते. भारतात देखील ओनली फॅन्सची क्रेज वाढतच चालली आहे. असो, आपल्याला काय करायचंय? तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता आणि Zara Darबद्दल काय वाटतं त्यावर देखील दोन शब्द कमेंट्समध्ये नक्कीच लिहा. धन्यवाद.